Vidarbha मतदारची टीम पोहोचली थेट जंगलात. एका युवकाला महिला भूताने पछाडून बेदम पिटाई केल्याचा व्हिडिओ अमरावती शहरात व्हायरल झाला, ज्यामुळं अमरावती शहरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. अमरावती शहरातील छत्री तलाव ते भानखेड जंगलातला हा व्हिडिओ असल्यानं छत्री तलावाकडे जाणाऱ्या नागरिकांच्या मनातही चांगलीच भीती पसरली. तीन मित्रांपैकी एकाचा वाढदिवस साजरा करायसाठी तिघे जण जंगलात गेले. सायंकाळच्या वेळेत वाढदिवस साजरा होत असताना अचानक अस्पष्ट महिलेची सावली येऊन युवकाला चांगलेच पछाडले. पाठीवर मारहाणीचे व्रण असलेला युवकाचा फोटो आणि अस्पष्ट सावली असलेला फोटो सुद्धा चांगलाच व्हायरल झाला. यामुळे अमरावतीकरांच्या मनातही भीती निर्माण झाली. हा प्रकार सत्य की असत्य, ही घटना नेमकी कोण्या ठिकाणी घडली, काळ्या रंगाची खुर्ची कुठे आहे, या सर्व प्रकाराची पडताळणी करण्यासाठी आमची विदर्भ मतदारची टीम थेट या परिसरातच दाखल झाली, ती छत्री तलाव परिसरातील जंगलात. आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे, व्हिडिओ एडिटर शुभम मेश्राम आणि कॅमेरामॅन सागर तायडे थेट छत्री तलाव जंगलात जाऊन या घटनेची पडताळणी करण्यासाठी दाखल झाले. छत्री तलावाच्या परिसराची सुरुवात राष्ट्रीय महामार्गाच्या उड्डाण पुलापासून होते. पुढे तेथूनच दुतर्फा रस्त्याच्या बाजूने उंच टेकड्या, घनदाट जंगल परिसराला सुरुवात होते. बाजूनेच निसर्गरम्य वातावरणात ब्रिटिशकालीन छत्री उद्यान रस्त्याने भानखेड्या गावात राहणारे नागरिक मॉर्निंग वॉक, इव्हिनिंग वॉक आणि अनेक वृद्ध सुद्धा ये जा करीत असतात. बिबट, मोर, हरिण, रानडुक्कर असे वन्य प्राण्यांचा वावर मोठ्या प्रमाणात येथे आहे आणि या जंगलात चक्क भूताने एकाला पछाडलं, त्यामुळे ही बातमी सोशल मीडियावर सुसाट व्हायरल झाली. आमच्या टीमने या सत्यतेची पडताळणी करून पर्दाफाश केला. या घटनेवर आमच्या प्रतिनिधींनी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. सोशल मीडियावर भूतानं पछाडलं या प्रकारावर आम्ही थेट अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा सचिव हरीश केदार यांची बाजू जाणून घेतली. सोबतच छत्री तलाव परिसरात नेहमी फिरायला येणारे नागरिक आणि निसर्गप्रेमी वॉर संस्था अध्यक्ष निलेश कांचनपुरे यांची बाजू सुद्धा जाणून घेतली.
यात सर्व बाजूने व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओची सत्यता जाणून घेतल्यावर लक्षात आलं की हा व्हिडिओ फेक आहे. अशी घटना छत्री तलाव परिसरात घडलीच नाही. नागरिकांनी मनात भीती बाळगू नये, मात्र पोलीस विभागाने या प्रकरणाची सखोल चौकशी करणे गरजेचं आहे. तो युवक कोण? सोशल मीडियावरील व्हायरल व्हिडिओची सत्यता आम्ही आता समोर आणली आहे, परंतु अशा प्रकारच्या व्हिडिओंवर आळा घालण्याची सक्त आवश्यकता आहे.
भूताने पछाडलं, एका युवकाला बेदम पिटाई करण्यात आली. सोशल मीडियावर व्हिडिओ फोटो व्हायरल झाले आणि अमरावती शहरातील छत्री तलाव परिसरातील जंगलातला तो व्हिडिओ असल्याचा दावा याच सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओचा मात्र आम्ही सुद्धा ठाम स्पष्ट करू शकत नाहीत की हा व्हिडिओ छत्री तलावमधला आहे की कुठला आहे. मात्र या व्हिडिओने अमरावती शहरातील छत्री तलाव परिसरात जाणाऱ्या युवक युवती नागरिकांना भीतीचं वातावरण निर्माण केलं हे मात्र खरं. दर्शकांनो, जो व्हिडिओ व्हायरल होत आहेत त्याच व्हिडिओची खरी पडताळणी करण्याकरिता आम्ही दाखल झालेलो आहेत छत्री तलावच्या घनदाट जंगल म्हणजेच वन विभागाच्या याच घनदाट जंगलाकडे. ज्या व्हिडिओमध्ये मंदिर मस्जिदचा सुद्धा उल्लेख केलेला आहे, तर त्याच धार्मिक स्थळाच्या बाजूच्या असलेल्या या घनदाट टेकडीवर जाण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. या व्हिडिओने सोशल मीडियावर मोठी खळबळ उडालेली आहे, भयभीत झाले आहेत नागरिक, युवक युवती मध्ये सुद्धा मोठी खळबळ उडाली आहे. हा व्हिडिओ नेमका खरा आहे की खोटा ही सुद्धा पडताळणी करण्याकरिता आम्ही थेट याच जंगलामध्ये दाखल झालेलो आहे. त्या व्हिडिओमध्ये अस्पष्ट दिसणारी एक महिला म्हणजे त्यांनी सुद्धा दाखवलेलं आहे, ती खरोखरच भूत असल्याचं सुद्धा या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. मात्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती या व्हिडिओचा त्यांनी सुद्धा पडताळणी केली आहे. त्यांनी सुद्धा स्पष्ट केलं आहे की अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं म्हणणं वेगळं आहे, कुठेही भूत पिशाच नाहीत. मग पाहू शकताय घनदाट जंगल आणि घनदाट जंगलच्या परिसरातील तो व्हिडिओ, त्या युवकाची बेदम पिटाई केलं करण्यात आलेला तो व्हिडिओ आणि काही फोटो सुद्धा व्हायरल झाले. एका युवकाच्या पाठीवर बेदम पिटाई केल्याचे वर्ण दिसत आहेत. तो युवक कोण, कुठे राहतो आणि कोणी हा व्हिडिओ व्हायरल केला हा प्रश्न आता पोलीस प्रशासनांना आव्हान देणं ठरत आहे.
या छत्री तलाव परिसरातल्या सांगितल्या जाणाऱ्या अशा व्हिडिओबाबत एक व्हिडिओ जो मागील वर्षी किंवा त्याच्या मागील वर्षीसुद्धा व्हायरल झाला होता की एक अशी अदृश्य आकृती आणि एका युवकाची पाठ त्याच्यावर मारलेला आहे असं, परंतु आमच्याकडे असा कोणीही प्रकारचा तक्रारदार उपलब्ध नाही. ही केवळ सोशल मीडियावर फिरणारी क्लिप आहे. सोशल मीडियावरच्या कोणत्याही गोष्टीला आधार नसलेल्या गोष्टी असतात आणि केवळ लोक फॉरवर्ड करायची म्हणून फॉरवर्ड करतात. अशा कोणत्याही गोष्टींवर कोणीही विश्वास ठेवू नये. मुळात सोशल मीडियावरच्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्याच पाहताना, फॉरवर्ड करताना नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या कोणत्याही बाबतीत गैरसमज पसरणार नाही आणि कुणाची फसवणूकसुद्धा होणार नाही. आणि सोशल मीडियावरच्या बातम्यांवर किंवा गोष्टींवर ज्याला अधिकृत बेस नाही अशा कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नये असं या माध्यमातून आवाहन आहे. तशी कोणतीही घटना घडल्याचं आमच्या प्रथमदर्शनी निदर्शनास आलेलं नाही. व्हायरल केल्या जात आहे हा एक व्यक्ती व्हायरल करत नसतो, एकाला गेली की दुसरा आणि दुसऱ्याला गेली की दुसरा, तिसरा असं व्हायरल होत असतात. त्याच्यामुळे प्रत्येक नागरिकांनी सजगपणे वागून आपल्यापर्यंत जी गोष्ट एखादी येते त्याचा जर उगमाचा स्रोत आपल्याला माहिती नसेल, त्याची वैधता किंवा त्याची खात्री आपल्याला होत नसेल तर अशी कोणतीही गोष्ट कोणीच व्हायरल करू नये. व्हायरल करणारा व्यक्ती एक नसतो, संपूर्ण समाज किंवा संपूर्ण सोशल मीडियाचे वापरकर्ते त्यांच्यापैकी काही लोकं जेव्हा त्या गोष्टी पुढे पुढे पाठवत राहतात त्यावेळी त्या व्हायरल होतात. त्यामुळे कुणीच खात्री केल्याशिवाय कोणतीही गोष्ट, कोणतीही पोस्ट फॉरवर्ड करू नये.
नमस्कार. सोशल मीडियामध्ये तसेच काही वृत्तपत्रातून खोट्या भूताच्या गोष्टी व्हायरल होत आहेत. ज्या गोष्टी अस्तित्वातच नाही, त्यामुळे समाजामध्ये दहशत, भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. अशा प्रकारे अफवा पसरवणे दोन हजार तेरा जादूटोणा विरोधी कायद्यानुसार गुन्हा आहे. पोलीस प्रशासनाने प्रशासनानेही त्यावर तात्काळ दखल घेऊन त्यावर त्याला आवर घालणे जरुरी आहे. लोकांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.
छत्री तलाव परिसरात अ, एका भूताचा व्हिडिओ हा व्हायरल होऊन राहिला, सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊन राहिला आहे. तरी त्यामागं असं सांगणार आहे की तो जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे फेक व्हिडिओ आहे. छत्री तलाव परिसरात असा कुठलाही प्रकार घडलेला नाही आहे. ही पूर्णपणे अफवा आहे व या अफवेवर जास्त लोकांनी वाव देऊ नये. अ, जादूटोणा कायदा दोन हजार तेरा अंतर्गत अफवा पसरवणे हा सुद्धा गुन्हा आहे. तरी मा माझी सोशल मीडिया वापरणाऱ्या सर्वांना अशी विनंती राहील की छत्री पर तलाव परिसरात आम्ही सतत नेहमी अ, गस्त करत असतो वन्यजीवासंदर्भात. तरी आम्हाला आजपर्यंत तरी गेल्या वीस वर्षात असा कुठलाही प्रकार आढळला नाही आहे. छत्री तलाव परिसर हा भूतांचा आहे म्हणून अ, चुकीची अफवा पसरून त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न सोशल मीडियावाल्यांकडनं सुरू आहे.
बातमी जी तुमच्याशी संबंधित आहे. बातमी जी फक्त ब्रेकिंग नाही, सखोल आहे. बातमी जी फक्त बातमी नाही, तुमचा आवाज आहे.